झोपताना परमेश्वराचे नामस्मरण केल्याने काय होते, जाणून घेऊया रहस्य. मित्रांनो, कधी विचार केला आहे का, झोप म्हणजे फक्त डोळे मिटणे नाही, ती आत्म्याची एक गूढ यात्रा असते जी देवाकडे घेऊन जाते. रात्री सगळे थांबते, शरीर थकलेले, मन थकलेले, दिवस संपलेला, पण त्या अंधारात एक दिव्य प्रकाश लपलेला असतो. तो प्रकाश फक्त त्यांनाच दिसतो जे झोपण्यापूर्वी देवाचे नाव घेतात. जेव्हा आपण अंथरुणावर पडतो आणि जय श्रीराम, ओम नमः शिवाय, जय श्री कृष्ण किंवा येशू म्हणतो, तेव्हा आपण फक्त शब्द उच्चारत नाही, आपण आपल्या आत्म्याचे दार उघडतो. त्या क्षणी शरीर झोपते, पण आत्मा जागा राहतो. तो प्रकाशाच्या दिशेने प्रवास सुरू करतो. एक असा प्रवास जो डोळ्यांनी दिसत नाही, पण हृदयाने अनुभवता येतो. महान योगी परमहंस योगानंद म्हणाले होते, अंधारात लपलेले बीज जसे अंकुरते, तसेच रात्री देवाचे नाम जपल्याने आत्म्याचे बीज जागृत होते. झोपण्यापूर्वीचा शेवटचा विचार हा साधा नसतो, तो तुमच्या आत्म्याचा उद्याचा मार्ग ठरवतो. जर त्या विचारात राग, भीती किंवा चिंता असेल तर तुमची झोप अस्वस्थ होते. पण जर शेवटचा विचार देव असेल तर झोप नाही, ती समाधी बनते. त्या क्षणी तुम्ही फक्त झोपी जात नाही, तर तुम्ही देवाच्या मांडीवर विसावता. ती रात्र शुभ रात्र नाही, तर ती पवित्र यात्रा असते. मित्रांनो, हे फक्त नामजप नाही, ही आत्म्याची हाक आहे. ही त्या परमेश्वराची जोडणी आहे ज्याच्याशिवाय आपण अधुरे आहोत. जेव्हा तुम्ही रोज रात्री भक्तीने नाम जपत झोपता, तेव्हा देव स्वतः तुमच्या स्वप्नांचा रक्षक बनतो. तेव्हा कुठलीही नकारात्मक ऊर्जा तुमच्या जवळ येऊ शकत नाही. विज्ञान सांगते, झोपण्यापूर्वीचा शेवटचा विचार 8 तास अवचिंतनात टिकतो. आणि अध्यात्म सांगते, जर तो विचार देवाचा असेल तर आत्मा झोपेतही ध्यान करत राहतो. तुम्हाला वाटेल मला वेळ नाही, पण विचार करा, झोपण्याआधी काही सेकंदच लागतात. मोबाईल बाजूला ठेवा, चिंता दाराबाहेर ठेवा आणि फक्त त्या एका नावात स्वतःला विसर्जित करा. जय श्रीराम, जय श्री कृष्ण, शिव, येशू, कोणतेही नाव घ्या, पण पूर्ण मनाने घ्या. कारण नाम म्हणजे फक्त शब्द नाही, ते विश्वाचे स्पंदन आहे. जेव्हा ते हृदयात झणकारते, तेव्हा शरीर विश्रांती घेते आणि आत्मा उंच उडतो.
अनेक साधकांनी अनुभव सांगितले आहेत, जेव्हा ते नाम घेत झोपले तेव्हा त्यांची स्वप्न बदलली, विचार शुद्ध झाले आणि सकाळी ते नवीन प्रकाशाने जागे झाले. ही झोप नव्हती मित्रांनो, ही देवाशी झालेली भेट होती. जो झोपण्यापूर्वी देवाचे नाव घेतो त्याला मृत्यूची भीती नसते, कारण तो रोज रात्री लघु मृत्यू अनुभवतो आणि देवाच्या नावाने पुन्हा जन्म घेतो. एक दिवस जेव्हा आपण शेवटचा श्वास घेऊ तेव्हा जर त्या क्षणी आपला शेवटचा विचार देव असेल तर मृत्यू प्रकाश बनेल, अंधार नाही. म्हणून आज रात्री जेव्हा तुम्ही झोपायला जाल, मोबाईल दूर ठेवा, चिंता सोडा आणि त्या एका नावाने तुमचे अंतःकरण भरून टाका. कारण जेव्हा तुम्ही देवाचे नाव घेत झोपी जाता तेव्हा तुम्ही झोपत नाही, तुम्ही देवाच्या मांडीवर विसावत जाता. ती शुभरात्र नाही, ती दैवी यात्रा असते. मित्रांनो, विचार पटले असतील आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये तुमच्या आराध्य देवतेचे नाव जरूर लिहा, जेणेकरून तुमच्यावर आशीर्वाद सदैव राहील. आणि आपल्या मित्रांमध्ये जरूर शेअर करा, जेणेकरून त्यांच्यावरही ईश्वराची कृपा राहावी. धन्यवाद.